उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत ओझर्डे गावात आपुलकी, स्वामिनी आणि आझादी महिला ग्रामसंघाच्या सहभागातून गरीब कुटुंबाची ओळख, PIP सर्वे व गावचा सामाजिक आणि भौतिक परिस्थितीचा आराखडा तयार करण्यात आला. या उपक्रमात गावातील संसाधने, समस्या, संधी, सामाजिक रचना तसेच घरांची व कुटुंबांची माहिती गाव नकाशा स्वरूपात प्रभावीपणे मांडण्यात आली. गावातील विविध संसाधने, वस्ती रचना, समस्या, संधी तसेच समाज रचनेची माहिती महिलांनी अत्यंत सुबक पद्धतीनं रेखाटली. ग्रामीण विकासात महिलांचा सहभाग वाढविण्यासाठी आणि गावाचं नियोजन ग्रामस्थांच्या स्वतःच्या सहभागातून करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. पल्लवी पिसाळ, दीपाली पवार व विजया कोळी तसेच कृषी सखी भाग्यश्री पिसाळ यांनी सक्रिय सहभाग घेतला. यासोबतच समूह व सर्व ग्रामसंघ पदाधिकारी दीपाली लोखंडे आणि रुचिरा बांदल तसेच समूहातील अध्यक्ष, सचिव व सदस्य सविता कुंभार, मनीषा पिसाळ, निकिता कोथिंबिरे, शीतल पिसाळ, पूनम फाटक, शुभांगी पिसाळ, जयश्री शिंदे, पद्मा गुरव, मेघा कोथिंबिरे यांनी संयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यावेळी माजी उपसरपंच शेखर फरांदे आणि ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.